नमस्कार मित्रांनो, आज आपण उद्यापासून सुरू होणाऱ्या पितृपक्षाचा सनातन धर्माच्या दृष्टीने रहस्यभेद करणार आहोत. या सृष्टीत प्रत्येक वस्तू अथवा प्राण्याचा एक जोडीदार आहे. जसे रात्र आणि दिवस, अंधार आणि उजेड, पांढरा आणि काळा, श्रीमंत आणि गरीब किंवा नर आणि नारी असे अनेक जोड उल्लेखता येतील. सर्व गोष्टी आपल्या जोडीदारामुळेच सार्थक आहेत व एकमेकांच्या पूरक आहेत. दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहेत. त्याचप्रमाणे दृश्य आणि अदृश्य जगाचेही एक जोड आहे. दृश्य जग म्हणजे आपण पाहतो, आपण राहतो ते जग, आणि अदृश्य जग म्हणजे जे आपल्याला दिसत नाही. दोन्ही दि ते लोक दोन्ही एकमेकांवर अवलंबून असून पूरक आहेत. पितृलोक हे अदृश्य जगाचा एक भाग आहे व त्याची सक्रियता दृश्य जगातील श्राद्ध यावर अवलंबून असते. धर्मग्रंथानुसार श्राद्धांच्या सोळा दिवसात लोक आपल्या पितरांना जल अर्पण करतात व त्यांच्या मृत्युतिथीला श्राद्ध करतात. अशी मान्यता आहे की पितृऋण श्राद्धाने फेडले जाते. वर्षातील कोणत्याही मासात व तिथीला मृत्यू झालेल्या पितरांसाठी पितृपक्षातील त्याच तिथीला श्राद्ध केले जाते. पौर्णिमेच्या दिवशी महालय श्राद्ध प्रारंभ करण्याचा नियम आहे. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने दिलेली गोष्ट. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरगण वर्षभर प्रसन्न राहतात. धर्मशास्त्रात म्हटले आहे की पिंडदान करणारा गृहस्थ दीर्घायुषी, पुत्र, पौत्र, यश, स्वर्ग, पुष्टी, बल, लक्ष्मी, पशुधन, सुखसंसाधन व धनधान्य यांची प्राप्ती करतो. श्राद्धकाळात पितरांना अपेक्षा असते की आपले पुत्र पौत्र आपल्याला पिंडदान व तिलांजली देऊन तृप्त करतील. ह्याच आशेने ते पितृलोकातून पृथ्वीलोकावर येतात. म्हणूनच सनातन धर्मशास्त्राप्रमाणे प्रत्येक गृहस्थाने पितृपक्षात श्राद्ध आवश्यक करावे असे सांगितलेले आहे. श्राद्धाबद्दल काही गोष्टी अशा आहेत ज्या फारच थोड्यांना माहीत आहे, पण श्राद्ध करण्यापूर्वी त्या जाणून घेणे अत्यावश्यक आहे. कारण अनेकदा विधिपूर्वक श्राद्ध न केल्यास पितर रुष्ट होऊन श्रापही देऊ शकतात. त्या गोष्टी अशा आहेत. किंवा श्राद्धाचे विशेष नियम आपण म्हणू. श्राद्धकर्मात गाईचे तूप, दूध व दही वापरावे, परंतु गाईला वासरू जन्माला येऊन दहा दिवस पूर्ण झाल्यानंतरचेच दूध वापरावे. दहा दिवसांच्या आत दिलेले दूध वापरणे निषिद्ध आहे. श्राद्धात चांदीच्या भांड्यांचा उपयोग व दानपुण्य दान दायक असून राक्षसांचा नाश करणारे मानले जाते. पितरांसाठी चांदीच्या भांड्यात फक्त पाणी दिले तर ते अक्षय तृप्तिकारक ठरते. अर्घ्य, पिंड व भोजनाचे भांडे चांदीचे असतील तर ते अधिक श्रेष्ठ मानले जाते. ब्राह्मणास भोजन देताना वाढण्याची भांडी दोन्ही हातांनी धरा धरून न्यावीत. एका हाताने नेलेल्या भांड्यातून वाढलेले भोजन राक्षस घेऊन जातात. ब्राह्मणाने भोजन मौन राहून राहून करावे. पदार्थांची प्रशंसा करू नये, कारण ब्राह्मण मौनात भोजन करत करेपर्यंतच पितर ते अन्न ग्रहण करतात. जे पितर शस्त्रादी कारणाने मरण पावले असतील त्यांचे श्राद्ध मुख्य तिथीखेरीज चतुर्दशीला करतात. असे केल्याने ते प्रसन्न होतात. श्राद्ध गुप्तपणे करावे. पिंडदानावर नीच लोकांची दृष्टी पडल्यास ते पितरांना पोहोचत नाही. श्राद्धात ब्राह्मणास भोजन घालणे अत्यावश्यक आहे. ब्राह्मणाशिवाय केलेले श्राद्ध पितर स्वीकारत नाही, ते श्राप देऊन परत जातात. ब्राह्म ब्राह्मणहीन श्राद्ध करणारा महापापी ठरतो. श्राद्धात जव, कांगणी, मटार, मोहरी यांचा उपयोग श्रेष्ठ. तिळाचे प्रमाण जास्त असेल तर श्राद्ध अक्षय होते. खरं तर तीळ पिशाच्यांपासून श्राद्धांचे रक्षण करतात, तर कुश राक्षसांपासून वाचवतात. दुसऱ्यांच्या जमिनीवर श्राद्ध करू नये, परंतु वन, पर्वत, तीर्थक्षेत्रे, मंदिरे ही दुसऱ्याची जमीन मानली जात नाही, त्यामुळे येथे श्राद्ध करता येते. देवकार्यात योग्य ब्राह्मण निवडला नाही तरी चालेल, पण पितृकार्याकरता योग्य ब्राह्मणच निवडावा, कारण श्राद्धात पितरांची तृप्ती ब्राह्मणांद्वारेच होते. जो मनुष्य एकाच नगरातील बहीण, जावाई, भाचा यांना श्राद्धात भोजन घालत नाही त्याच्या श्राद्धात पितरांसोबत देवताही अन्नग्रहण करत नाही. श्राद्ध करताना जर एखादा अनाहुत याचक घरात आला तर त्याला आदराने भोजन द्यावे. जो याचकाला हाकलून देतो त्याचे श्राद्ध अपूर्ण राहते व त्याचे फळ नष्ट होते. शुक्ल पक्षात रात्री दोन रात्र दोन तिथींच्या संयोगाने युग्म दिवसात व स्वतःच्या जन्मदिवी दिवशी कधीही श्राद्ध करू नये. संध्याकाळी श्राद्ध निषिद्ध आहे, कारण हा वेळ राक्षस वृत्तींचा मानला जातो. श्राद्धात प्रसन्न पितर पितर मनुष्याला पुत्र, धन, विद्या, आयुष्य, आरोग्य, लौकिक सुख, मोक्ष व स्वर्ग प्रदान करतात. श्राद्धासाठी कृष्ण पक्षा पक्ष शुक्लपेक्षा शुक्ल पक्षापेक्षा अधिक श्रेष्ठ मानला जातो. रात्रीला राक्षसी वेळ मानली जाते, म्हणून रात्री श्राद्ध करू नये. दोन्ही संध्याकाळच्या वेळीही श्राद्ध करू नये श्राद्ध करू नये.
दिवसभरातील अठरा मुह आठवा मुहूर्त म्हणजेच पराह्नकाळ पितरांसाठी दान देण्यास उत्तम मानला जातो. श्राद्धात ही या वसने वस्तू असणे आवश्यक आहे. गंगाजल, दूध, मध, दोहित्र, कुश, तीळ, केळीच्या पानावर भोजन देणे निषिद्ध आहे. सोने, चांदी, कांस्य, तांबे हे भांडे उत्तम आहेत. नसल्यास पत्रावळ वापरता येते. तुलसीमुळे पितर प्रसन्न होतात. असे मानले जाते की पितर गरुडावर बसून विष्णुलोकाला जातात. तुलसीने पिंडपूजा केल्याने पितर प्रलयापर्यंत संतुष्ट राहतात. रेशीम, कंबळ, लोकर, लोक लाकूड, कुश यांचे आसन श्रेष्ठ मानले जाते. आसनात लोखंड कधीही वापरू नये. भविष्यपुराणानुसार श्राद्ध बारा प्रकारचे आहेत. नित्य, नैमित्तिक, काम्य, वृद्धी, सपिंडन, पार्वण, गोष्टी, शुद्धार्थ, कर्मांग, दैविक, यात्रार्थ, पुष्ट्यर्थ. श्राद्धाचे मुख्य अंग तर्पण, दूध, तीळ, कुश, पुष्प, गंधमिश्रित जल पितरांना अर्पण, भोजन व पिंडदान, ब्राह्मणांना भोजन व पिंडदान, वस्त्रदान, वस्त्राचे दान करणे महत्त्वाचे, दक्षिणादान, दक्षिणेशिवाय श्राद्धाचे फळ मिळत नाही. श्राद्ध तिथीच्या आधीच विद्वान ब्राह्मणांना आमंत्रण द्यावे. श्राद्धाच्या दिवशी आलेल्या ब्राह्मणांना दक्षिणेकडे दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवावे. पितरांना दूध, दही, तूप, मध या यासह खिरीसारखे पदार्थ आवडतात, म्हणून ब्राह्मणांना असेच भोजन द्यावे. तयार अन्नापैकी थोडा भाग गाय, कुत्रा, कावळा, देवता व मुंग्यांसाठीच काढावा. त्यानंतरच संकल्प करावा. कुत्रा व कावळ्यासाठी काढलेले अन्न त्यांनाच द्यावे. देवता व मुंग्यांचे अन्न गाईला खाऊ घालता येते. त्यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यावे. भोजनानंतर त्यांना वस्त्र, शिधा व दक्षिणादान द्यावी आणि आशीर्वाद घ्यावा. भोजनानंतर ब्राह्मणांना पूर्ण सन्मानाने दारापर्यंत निरोप द्यावा. कारण असे मानले जाते की ब्राह्मणांसोबत पितरही परत जातात. त्यानंतरच आपल्या नातेवाईकांना भोजन द्यावे. पित्याचे श्राद्ध पुत्रानेच करावे. पुत्र नसेल तर पत्नी करू शकते. पत्नी नसेल तर भाऊ व त्याचाही अभाव असल्यास सपिंड म्हणजेच नातेवाईक श्राद्ध करू शकतात. एकाहून अधिक पुत्र असतील तर मोठा किंवा धाकटा पुत्र किंवा दोघंही श्राद्ध कर्म करू शकतात.
पितृदोष हा एक प्रकारचा कर्मदोष आहे, जो आपल्या पूर्वजांच्या कर्मामुळे किंवा त्यांच्या प्रती आपण केलेल्या वर्तनामुळे निर्माण होतो. हा दोष जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी व संकटांचे कारण ठरू शकतो. पितृदोषाचे लक्षण काय आहे? पितृदोषाचे अनेक लक्षणे दिसतात, त्यापैकी काही प्रमुख लक्षणे मी सांगतोय. संतानसंबंधी सम समस्या, अपत्य न होणे, झाले तरी अपत्य अपंग, मद मंदबुद्धी किंवा चारित्र्यहीन असणे, व्यावसायिक समस्या, नोकरीत व्यवसायात नुकसान होणे, बरकत न होणे, कौटुंबिक समस्या, घरात ऐक्य न राहणे, सतत कलह व अशांतता असणे, आरोग्य समस्या, कुटुंबातील एक किंवा अधिक व्यक्ती आजारी असणे, उपचार करूनही बरं न होणे, विवाहातील अडथळे, घरातील युवक युवतींच्या विवाहात अडथळे निर्माण होते, धोका व विश्वासघात, आपल्या जवळच्या लोकांकडून धोका मिळणे, अपघात व पुनरावृत्ती, सतत अपघात होणे व वारंवार तेच घडत राहणे, मांगलिक कार्यात अडथळे येणे, लग्न, शुभकार्य, समारंभ यात विघ्न येणे, प्रेतबाधा, कुटुंबातील कोणाला तरी प्रेतबाधा होणे, तणाव व कलह, घरात नेहमी तणाव व भांडणे असणे. पितृदोषाची कारणे. पितृदोष निर्माण होण्यामागे अनेक कारणे असू शकतात. त्यापैकी प्रमुख कारणे पितरांचे विविध विधिवत संस्कार न करणे, मृत्यूनंतर विधिवत संस्कार किंवा श्राद्ध न करणे, पितरांचा अपमान किंवा विस्मरण, पितरांचा अपमान करणे किंवा त्यांचा विसर पडणे, धर्माविरुद्ध आचरण, धर्माविरुद्ध वर्तन व पापकर्म करणे, पवित्र वृक्षांची तोड करणे, उदाहरणार्थ पिंपळ, वड यासारख्या पवित्र वृक्षांची तोड केल्यामुळे किंवा फळांनी भरलेले झाड तोडल्यामुळे पितृदोष निर्माण होतो. पितृदोष निर्माण करणारे प्रमुख ग्रह. सूर्य पितृकारक ग्रह आहे. सूर्य हा पितृकारक ग्रह मानला जातो. सूर्य बाधित झाल्यास राहू, केतू, शनी, मंगळ, चंद्र यांच्या प्रभावाखाली पितृदोषाचे मुख्य कारण होते. उदाहरणार्थ सूर्य राहू युती हा ग्रहण योग मानला जातो, तसेच पितृदोषही मानला जातो. राहू केतू राहू व केतू हे छायाग्रह आहेत. हे कर्मबंधन व पितृऋणाशी जोडलेले आहेत. सूर्यचंद्रासोबत युती किंवा दृष्टीमुळे पितृदोष निश्चित होतो. शनी शनी हा कर्मफळाचा दाता आहे. शनी जर सूर्य किंवा चंद्रास बाधित करत असेल तर पितृऋणामुळे दाम्पत्य व संततीमध्ये त्रास होतो. चंद्र मातृकारक असला तरी सूर्याशी घट्ट संबंध असल्यामुळे पितृदोषामध्ये याचा सहभाग होतो. राहू चंद्र म्हणजे चंद्रग्रहण योग किंवा शनिचंद्र विषयोग युतीमुळे प्रति पितृदोषाची छटा दिसून येते. मघा नक्षत्र विशेषतः पितृकार्याशी संबंधित आहे आहे. राहू केतूचे प्राबल्य येथे जर असेल तर पितृदोषाचे द्योतक मानले जाते. कुंडलीतील स्थानानुसार पितृदोष नवम भाव, पितृभाव, नवम भावात राहू केतू, शनी मंगळ यांचा प्रभाव, पितृदोष. नवमेश दुर्बल पापग्रहयुतीत किंवा वक्री असल्यास दोष तीव्र. द्वादश भाव मोक्षभाव किंवा पितृकार्यभाव. द्वादशात पापग्रह असले की पितृऋण फेडावे लागते. राहू केतू द्वादशात असतील तर पितृदोषाची छाया असते. पंचमभाव संतती व पितृपुण्यभाव. पंचम भावाला संचित पुण्याचा सुद्धा भाव म्हणतात, म्हणून पितृपुण्य भाव म्हटलेला आहे. पंचमात राहू केतू शनी मंगळ असल्यास पितृपुण्य कमी व दोष प्रबळ, संतती उशिरा किंवा अडचणींनी मिळते. पितृदोषाचे विशिष्ट योग रविबरोबर राहू ग्रहण योग, सूर्याबरोबर शनी पिता अपमान मित मित पितृदोष, सूर्याबरोबर केतू पितरांची करणी अधुरी इच्छा, नवमेश पापग्रहात अडकलेला असणे किंवा पापकर्तरीत असणे पितृदोष, रवी किंवा नवमेश वक्री, राहू व केतूच्या दृष्टीत पितृऋण, पितृदोषाची काही फलित घरात सौख्य न टिकणे, संततीत अडथळे येणे, उशिरा संतती होणे, सतत आरोग्याच्या तक्रारी असणे, अपघात, अनपेक्षित घटना, प्रॉपर्टी किंवा वास्तूमध्ये सुख न मिळणे, नोकरी कारकिर्दीत नोक नोकरी किंवा आपल्या कारकिर्दीमध्ये स्थैर्य नसणे. म्हणजे पितृदोष ठरवताना फक्त एक ग्रहयोग न पाहता संपूर्ण कुंडलीत सूर्याची अवस्था, नवम भाव, नवमेश, राहू केतूचे स्थान, शनी वक्री दृष्टी हे सर्व एकत्र तपासले जाते. या व्यतिरिक्त राहूमुळे दूषित होणाऱ्या ग्रहांस पितृऋण म्हणतात. ते याप्रमाणेही कुंडलीत दिसू शकतात. गुरुबरोबर राहू केतू म्हणजेच गुरुचांडाळ योग. गुरु हा धर्म व नवम भावाचा, पितृपुण्य भावाचा कारक, दैवी कृपा यांचा कारक आहे. राहू किंवा केतू जर गुरुशी युतीत असेल तर गुरु चांडाळ योग तयार होतो. हा योग पितृपुण्य कमी करणारा, पितृदोषासारखा परिणाम देणारा मानला जातो. विशेषतः जर हा योग नवम भावात किंवा पंचम भावात असेल तर पितृदोष निश्चित धरावा. मंगळाबरोबर राहू किंवा केतू. मंगळ हा कर्म, रक्त, पितरांचे क्रोध, कर्ज यांचा द्योतक आहे. राहू बरोबर मंगळ अंगारक योग मानला जातो. हा अपघात, रक्तस्राव, वाद, अडचणी या गोष्टीशी संबंधित येतो. हा योग थेट पितृदोष नसतो, पण पितृऋणामुळे निर्माण झालेल्या संकटांचा भाग असतो. जर हा संयोग नवम भाव, अष्टम भाव किंवा द्वादश भावात असेल तर पितृदोषाशी संबंधित परिणाम नक्की दिसतात. शुक्राबरोबर राहू किंवा केतू. शुक्र हा सुख, कुटुंब, स्त्री संबंध, दाम्पत्य व वंशवृद्धी यांचा कारक आहे. राहू शुक्र किंवा केतू शुक्र संयोग सौख्य कमी करतात, दाम्पत्य विघातक होतात, द वंशवृद्धी उशिरा होते. हा योग स्वतंत्र पितृदोष मानला जात नाही, पण जर पंचम व नवम भावाशी संबंधित आला तर यामुळे संतती न होणे किंवा वंश थांबणे दिसते, ज्याला अनेक ग्रंथामध्ये पितृऋणाचे परिणाम असे म्हटले जाते. निष्कर्ष काय, तर गुरुबरोबर राहू किंवा केतू पितृदोषाशी थेट संबंध, मंगळाबरोबर राहू केतू पितृदोष नव्हे पण पितृऋणामुळे निर्माण झालेल्या अडचणी दाखवतो. शुक्राबरोबर राहू केतू दाम्पत्य संपत्ती सुखावर प्रहार, कधी कधी पितृऋणाशी संबंधित. म्हणून मंगळ राहू शुक्र राहू हे पितृदोष म्हणून थेट धरले जात नसले तरी जर हे नवम भावात, पंचम भावात किंवा सूर्यगुरू यांच्याशी संबंधित असतील तर त्यांना पितृदोषासारखी फलिते नक्कीच मिळतात. पितृदोष निवारणाचे उपाय. त्यापैकी प्राय प्रमुख उपाय म्हणजे पि पितरांचे विधिवत संस्कार व श्राद्ध करणे, पितरांची पूजा व तर्पण करणे, धर्मानुसार जीवन जगणे, वृक्षारोपण व पर्यावरणाचे रक्षण करणे. मित्रांनो, पितृदोषाचे सनातन रहस्य मी उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला हा प्रयत्न? जय सनातन.